ते डिझेल डिझेल झालेलं आहे म्हणे, अचानकच ती गाडी ट्रकमध्ये आली.
बहुत दूर तक का ऑयल गिरेला, काला ऑयल. ट्रक नहीं रहता था, हमारी बस खाई में चली जाती. जोरदार टक्कर दिया उसने.
वो ब्रेक नहीं लग रहा था.
हाँ.
ऑयल जैसा कुछ गिरा हुआ था उधर, तो उस हिसाब से ब्रेक नहीं लग।
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात सोमवारी दोन टँकर आणि एक ट्रेलरचा अपघात झाल्याने टँकरमधील रस्त्यावर पडलेल्या तेलामुळे दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी विचित्र अपघात झाला. यात तीन ट्रक व एक बसचा भीषण अपघात झाला. दोन ट्रक चालक व एक सहचालकाचा मृत्यू झाला. अपघाताची मालिका तिसऱ्या दिवशीही सुरू राहिल्याने बुधवारी रात्री व सकाळी तीन वाहनांचा अपघात झाल्याने तीन जण किरकोळ जखमी झालेत. कोंडाईबारी घाटात 3 दिवसात 10 वाहनांचा अपघात झालाय. यात तीन जणांचा मृत्यू तर आठ जण जखमी झालेत. कच्चे तेल व अपघातग्रस्त कंटेनरमधील ब्रँडेड वस्तू, कपडे, शूज, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची रात्री लूट झाल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. परंतु पोलिसांनी याचा दुजारा दिला नाही. पुलाखाली काही वस्तू मिळून आल्याचे त्यांनी सांगितले. कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सतत घडत असल्याने ठोस उपाययोजना आखणे गरजेचे आहे. परवाच दिनांक 25 रोजी कोंडाईबारी घाटात मकईने भरलेला ट्रॉला व दोन तेल टँकरचा अपघात घडला. एक तेलाचे टँकर रस्त्यावर अपघातग्रस्त झाल्याने कच्चे तेल महामार्गावर पडल्याने महामार्गावरील वाहने घसरून अपघात झाला, अशी माहिती ट्रक चालक व प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली आहे. अपघात होताच घटनास्थळी महामार्ग पोलीस कर्मचारी गेले व त्या ठिकाणी अपघातग्रस्तांना मदत केली आहे. परंतु महामार्गावरील अपघातग्रस्त वाहने व रस्त्यावर पडलेल्या तेलाच्या उपाययोजना करण्यास कमी पडल्याचा आरोप करण्यात आला आहे.
याबाबत त्याची बाजू जाणून घेण्यासाठी महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या अधिकाऱ्यांशी 5 वेळा दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता कुठलाही प्रतिसाद मिळून आला नाही. राष्ट्रीय महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कार्यालय जवळ आहे. याबाबत संबंधित विभाग व पोलीस कर्मचाऱ्यांची महामार्गावर सांडलेले कच्चे तेलावर पाणी मारून रस्त्यावर तेल काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न असफल झाल्याने दुसऱ्या दिवशी मोठे अपघात झाले. तिसऱ्या दिवशीही अपघातांची मालिका सुरूच राहिली. नंदुरबार येथील अप्पर पोलीस अधीक्षक यांनी महामार्गावर ठोस उपाययोजना सूचना महामार्ग प्राधिकरण विभागाला पत्राद्वारे देण्यात आल्या आहेत. यांच्या पत्राचा संबंधित विभाग किती गांभीर्याने विचार करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमची बातमी आल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षकांनी सोशल मीडियावर पाणी मारून महामार्ग स्वच्छ करण्याचा खुलासा केला होता, परंतु महामार्गावरील वास्तविक परिस्थिती पाहता घटनास्थळी उपाययोजना दिसून आली नाही. रस्त्यावर पडलेल्या तेलाने वाहनं घसरत होती. काल Navapur Express News ची बातमी आल्यानंतर उपाययोजना करण्यास सुरुवात केली. काय म्हणतात रसायनशास्त्राचे तज्ज्ञ आनंद पाटील, जाणून घेऊयात.
Navapur Express News चॅनलच्या माध्यमातून हाती आलेल्या बातमीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरती कोंडाईबारी घाटात काही दिवसांपूर्वी टँकर उलटल्याने व टँकरमधील तेल सांडल्याने इतर वाहनांचा त्या ठिकाणी ब्रेक लागत नसल्याने अपघातांची एक मालिका सुरू झालेली आहे. तरी रस्त्यावर सांडलेले तेल लवकरात लवकर काढून टाकण्यासाठी काही तातडीची उपाययोजना आपण करू शकतो. निव्वळ पाण्याने ते तेलाचे डाग किंवा तेल निघून जाऊ शकत नाही, कारण ऑइल आणि पाणी हे इमिसिबल लिक्विड पेअर्स आहेत. तर ऑइल काढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काही डीग्रीसिंग केमिकल्सची आवश्यकता लागेल. उदाहरणार्थ अल्कलाईन डीग्रीसर्स आपल्याला त्या ठिकाणी उपयोगात येऊ शकतात, जसे की सोडियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम हायड्रॉक्साईड. आणि जर ते अवेलेबल नसतील, उपलब्ध नसतील, तर आपण बेकिंग सोडा किंवा डिटर्जंट पावडर हे देखील उपयोगात आणू शकतो. तर त्याचा वापर कसा करायचा आहे, तर ज्या ठिकाणी तेलाचे डाग पडलेले असतील तिथे आपल्याला डिटर्जंट पावडर ही पसरवून द्यायची आहे. थोडं गरम पाणी व स्ट्रॉंग स्क्रबर्सच्या माध्यमातून तिथे पेस्ट तयार करायची आहे आणि स्क्रबर्सच्या माध्यमातून ती जागा आपल्याला घासून घ्यायची आहे आणि गरम पाण्याने त्यानंतर ती जागा आपल्याला धुवून काढायची आहे. अशा प्रकारे आपण लवकरात लवकर रस्त्यावरील तेल किंवा तेलाचे डाग हे मिटवू शकतो आणि अपघात जे आहेत ते आपण टाळू शकतो. आनंदसिंग फतेसिंग पाटील, सहाय्यक प्राध्यापक, विभाग प्रमुख, रसायनशास्त्र विभाग, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, नवापूर. धन्यवाद.
मंगळवारीच माती टाकणे आवश्यक होते किंवा बॅरिकेड्स लावून धोकेदायक रस्ता बंद करणे आवश्यक होते. सदर ठिकाणी उपाययोजना न केल्याने अनेक वाहने त्या ठिकाणी घसरत होती. महामार्गावरील अपघातग्रस्त ट्रक, टँकर बाजूला काढण्याची तसदी देखील घेतली नाही. घाटामध्ये वारंवार होणाऱ्या अपघातामुळे अपघातग्रस्त अवजड वाहन रस्त्यावर पडून राहतात. ते बाजूला करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने चौकी गावाजवळ एका क्रेनची व्यवस्था करणे गरजेचे आहे, जेणेकरून महामार्ग मोकळा करून वाहतुकीस सुरू करता येईल, होणारे मोठे अपघात टाळता येतील. अपघातात मृत्युमुखी पडलेले चालक व सहचालकांची नावं: विजयभाई जयंतीभाई भील, वय 21, राहणार महुवा, जिल्हा भावनगर, गुजरात. दुसरा चालक नरेंद्र परमार, राहणार आनंद, गुजरात. हे दोन ट्रक चालकांचा यात मृत्यू आणि तिसरा सहचालक अरविंद दयाभाई सोलंकी यांचा अपघात मृत्यू झालाय. कोंडाईबारी घाटात वाढत्या अपघाताच्या नियंत्रणासाठी महामार्ग प्राधिकरण विभाग, राज्य परिवहन विभाग, पोलीस प्रशासन, महामार्ग पोलीस व JM Mhatre कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट निश्चित करून सुधारात्मक उपाययोजना करण्याबाबतही ठोस पावले उचलण्याची गरज व्यक्त होत आहे. कोंडाईबारी घाटातील अपघाताची मालिका नवापूर एक्सप्रेस न्यूजने सातत्याने लावून धरल्याने अखेर प्रशासनाने दखल घेत घाटामध्ये उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. रस्त्यावरील पडलेल्या तेलावर JM Mhatre कंपनीच्या ठेकेदाराने माती टाकून रस्ता स्वच्छ करण्यास आजपासून सुरुवात केली आहे. तसेच ठिकठिकाणी गतिरोधक दुरुस्ती करण्याचे काम देखील सुरू आहे. या संदर्भात वाहन चालक, स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. Bureau report, Navapur Express News, Navapur.